पावसाचा कहर, 37 लाख हेक्टर शेती पाण्याखाली गेली. त्याचबरोबर 24 तासामध्ये बीड, अमरावती प्रत्येकी 2 तर संभाजीनगर, नांदेडला प्रत्येकी एका शेतकऱ्याची आत्महत्या झाली. शेतकरी संतप्त झालेले आहेत. त्यांनी माजी मंत्री तसेच भाजप समर्थक आमदार खोतांना हकललं. माजी मंत्री, शेतकरी नेते आणि भाजप समर्थक सदाभाऊ खोत यांना माढा तालुक्यातील उंदरगाव येथे शेतकऱ्याची जी काही विचारपूस करण्यासाठी गेले होते, तेव्हा आम्हाला सरकारकडून कोणतीही मदत मिळाली नाही असे म्हणत जाब विचारला आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांना हकललं. तर मराठवाड्यामध्ये जर का पावसाचा विचार केला तर सप्टेंबरमध्ये या ठिकाणी 149 मिलीमीटर अपेक्षित होतं, मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी 302.5 मिलीमीटर कोसळला. नुकसान जर पाहायला गेलं तर ऑगस्ट सप्टेंबरची आकडेवारी राज्य सरकारकडून जाहीर, तर यामध्ये 31 जिल्हे जे ते बाधित. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतीचे जे काही अनुदान नुकसान या ठिकाणी झालं असून राज्य सरकारनं शनिवारी नुकसानीची जी काही आकडेवारी जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार राज्यातून जसं की राज्यात एकूण जसं की 37,91,321 हेक्टर क्षेत्रावरील जे काही पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर राज्यातील एकूण 31 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा जो काही तडाखा या ठिकाणी बसलेला आहे. यापैकी 17 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. या जिल्ह्यांमध्ये जसं की प्रत्येकी 10,000 हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचे जे काही नुकसान या ठिकाणी झाल्याची नोंद आहे. 198 तालुके बाधित असून 654 पेक्षा अधिक मंडळांना या ठिकाणी फटका बसलेला आहे. ही आकडेवारी 27 सप्टेंबर पर्यंतची नुकसानीची आहे. तर मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे पिकाचं जे काही पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, पिके जे ती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. तर बीडमध्ये शुक्रवारी रात्री आणि शनिवारी दिवसभर झालेल्या जोरदार पावसामुळं बीड शहरातील शिवाजीनगर व बीड ग्रामीण या दोन्ही पोलीस ठाण्यामध्ये पाणी शिरल्यानं कामकाज ठप्प झालं होतं. दोन्ही पोलीस ठाण्यामध्ये गुडघाभर पाणी होतं. गोदावरी, सिंदफणा, मांजरा, बिंदुसरा या सर्व प्रमुख नद्यांना या ठिकाणी पूर आलाय. त्यामुळं आपत्ती व्यवस्थापन पथक तळ ठोकून आहे. नदी काठावरील जे काही अनेक जमिनी ज्या आहेत त्या या ठिकाणी खरडल्या आहेत. लक्षात घ्या की दरम्यान हवामान खात्यानं 28 सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. तर लातूरबद्दल बोलायचं झालं तर 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर लातूर जिल्ह्यामध्ये 60 पैकी 38 मंडळामध्ये अतिवृष्टीची जी काही नोंद झाली. नद्यांचे जे काही पाणी आहे ते पुलावरनं वाहत असल्यामुळं जिल्ह्यातील 42 मार्ग बंद झालेत. घराची भिंत कोसळून एक जण जखमी झाला, तर त्याचबरोबर 3 जनावरे वाहून गेली आहेत. तर लातूर शहर ग्रामीण भागामध्ये अनेक घरांमध्ये पाणी घुसलंय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील भुयारी मार्गात पाणी साचल्यानं वाहतूक बंद झाली. चाकूर शहरातील जसं की ऐतिहासिक बुरुजाचा एक भाग, तर निलंगा शहरातील एका मठाची भिंत कोसळली.
तर जालन्यामध्ये जसं की शहरातील मोती तलाव, सीना, कुंडलिका नदीच्या प्रभाव क्षेत्रातील जसं की सुमारे 1500 नागरिकांना सुरक्षित स्थळी या ठिकाणी हलवण्यात आलंय. यापैकी 1200 लोकांना अगोदरच स्थलांतरित करण्यात आलं होतं. तर शनिवारी रात्री उशिरापर्यंत आणखी 300 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू होतं. या सर्वांच्या भोजन आणि आरोग्याची जी काही पुरेपूर काळजी घेतली जात असल्याचा दावा या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं केला. गेल्या आठवड्यातही या ठिकाणी जालना शहर आणि जालना जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं होतं. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिले, जसं की 28 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, उर्वरित 7 जिल्ह्यांना या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलं आहे. त्याचबरोबर 29 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलं आहे. त्याचबरोबर हेल्पलाईन आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष मंत्रालयाकडनं जे काही दूरध्वनी क्रमांक दिलेले आहेत, तर हे समोर स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर एकंदरीत बोलायचं झालं तर खास करून मराठवाड्यामध्ये जो काही पावसाचा कहर झाला आणि एकंदरीत शेतकरी आणि संपूर्ण जे काही नागरिक या पावसाच्या कहरामध्ये किंवा अतिवृष्टीमुळे जे काही हैराण झालेले आहेत, तर शासनाने या सगळ्या गोष्टीचं ऑडिट केलं पाहिजे आणि लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालंय, जनावरांचं नुकसान झालंय, एकंदरीत ज्या सर्वांना या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर मदत करून एक आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी चांगल्या प्रकारे करण्यात यावं. तर एकंदरीत मित्रांनो, या सगळ्या घटनेवरती शासन कशा प्रकारे काम करतं किंवा शासनाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.